महाराष्ट्रातील मोठमोठ्या शहरांमध्ये लकी ड्रॉच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात लूट केली जात असून मागील तीन महिन्यांपूर्वी पाचोरा तालुक्यात सुद्धा असाच प्रकार घडला होता. आता हीच चांडाळ चौकडी उद्या लकी ड्रॉ काढण्यासाठी प्रयत्न करत असल्याचे खात्रीलायक वृत्त असून या ठिकाणी फसवणूक होण्याची दाट शक्यता असल्याची तक्रार सदरील इसमाने केली आहे.
नमस्कार, मी जनार्दन विनायक बोडखे आपल्या सर्व सामान्य जनतेशी संपर्क साधू साधण्याचा एकच हेतू आहे की सर्व सामान्य जनतेची फसवणूक ही लकी ड्रॉच्या माध्यमातून होत आहे. तरी सर्व जनतेला एकच माझं सांगणं आहे, मागील दोन महिन्यापूर्वी घाटनांद्रा रोड गजानन लॉन्समध्ये जो कार्यक्रम झालेला होता तो कार्यक्रम सर्व फ्रॉड कार्यक्रम झालेला होता. त्या कार्यक्रमामध्ये मी गेलो असता मी त्यांना फक्त कार्यक्रम विचार स्टेजवर जाऊन त्यांना कार्यक्रम रिअल विचारण्याची मी चौकशी केली, तर त्यांनी मला साईडला दोघा जणांनी साईडला घेऊन बेदम मार मारलं आणि मला गाडीमध्ये टाकून भोकरदन येथे एका हॉटेलमध्ये आणून त्यांनी मला सात आठ जणांना मिळून बरंचसं काही मारलं, मला बराच मार लागलेला होता. परंतु जनतेने या लकी ड्रॉपच्या माध्यमातून हे जे फसवणूक करीत आहेत याला कुठंतरी आळा बसला पाहिजे. त्यासाठी मी ही क्लिप आपल्यासमोर सादर करीत आहे की गोरगरीब जनतेने यांच्या आमिषाला बळी पडू नये आणि याच्या या संदर्भामध्ये बक्षिसं ते मोठे मोठे बक्षिसं दाखवून छ बक्षिसं कोणताही देत नाही आणि जे एजंट लोक असतात त्यांना कमिशनद्वारे ते कार्ड कटवत असतात. आणि नंतर आता उद्या दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी परभणी जिल्ह्यामध्ये वसमत येथे त्यांचा कार्यक्रम आहे. त्या टीममधले माऊली खलाटे असे बरेच असे बरेच त्यांना मिळालेले आहेत माणसं की सोलापूरवरून टीम येते, आपल्या इथला एकही मुलगा उठून देत नाही. जे कुपन असतं ते कुपन काढण्यासाठी त्यांचेच माणसं राखीव असतात, जे बाउन्सर लोक असतात त्यांचे ते ओळखीचे झाले आहेत, त्यांनी तेच वर येऊन ते कार्ड तिकीट काढू काढू शकते. त्यामध्ये फक्त कुकर मिक्सर हेच वस्तू लागतात आणि शेवट मॅसेजद्वारे ते आपल्याला मेसेज टाक खोटे मेसेज टाकून आपल्याला उल्लू बनायचं कार्यक्रम करीत असतात. त्यासाठी जनतेला माझं एकच आव्हान आहे की उद्या जो होणार आहे उद्या जो कार्यक्रम होणार आहे हा कार्यक्रम पूर्णपणे फ्रॉड आहे. त्यातले एजंट लोक जे असतात त्या कार्डावरले नाववाले ते कमिशनवारी काम करीत आहे. तरी जनतेने याचा या या याला लकी ड्रॉपच्या माध्यमातून जे काम करत आहेत त्यांच्या बोलण्याला बळी पडू नये, हीच माझी नम्र विनंती आहे. तरी त्या त्यामध्ये मेल मालक हा बीड जिल्ह्यामधील आहे, एम एच तेवीस. तो माऊली खलाटे, रोहित खलाटे, अरुण खलाटे यांची ब बरेच मोठी टीम आहे. तरी जनतेला माझं एकच आव्हान आहे की त्यांनी या लकी ड्रॉपच्या बक्षिसापोटी बळी पडू नये, एवढंच माझं सांगणं आहे.